पहा, आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटेगावमध्ये आमची छान आजची कृतीची कार्यशाळा पार पडणार आहे. सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
छान. पहा, सुरुवातीला आज आपण घेणार आहोत एक छान. त्या अगोदर मला तुम्ही काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. पहा, आत्ता आपण आठवडा 12 मधील कृती पाहिली. कशी वाटली बरं तुम्हाला? मोठ्यानं उत्तर द्यायचे, मोठ्यानं, आपलं एक कुटुंबच आहे. कशी वाटली कृती? त्यामधील महिला आई, त्यातली आईच होती ना ती पण आपल्यासारखी. मग तिने त्यामध्ये कोणकोणते, या व्हिडिओमध्ये किती भाग होते साधारण? 3 भाग होते, बरोबर आहे. पहिल्या भागाचं नाव काय होतं?
ती कृती केली होती ना खेळाची.
काहीतरी करून पाहूया, बरोबर आहे. आणखी दुसरी चक्की बनवली होती,
दुसरी चक्की बनवली.
गुळापासून चक्की बनवली.
गुळापासून चक्की बनवली. आणि तिसऱ्या कृतीमध्ये
शब्द तयार केले.
शब्द तयार करायचे ते आपल्या मुलासाठी. म्हणजे बघा, या व्हिडिओवरून आपल्याला लक्षात आलं की हे सगळं चाललंय ते कुणासाठी आहे?
मुलांसाठी.
आणि आपणही स्वतःला बघा, आज तुम्ही शाळेमध्ये आलाय, तुमच्या मनात काय भावना येतात? आपल्याला वाटतं की त्याला ते यावं, त्यासाठी आपल्याला ते अगोदर अवगत असलं पाहिजे. आणि फार मोठी गोष्ट नाही की आपल्याला खूप काही शिकायचं असंही नाही. आता तुम्ही आपण बाजाराला जातो, बीडला जातो, पिंपळनेरला जातो, जिथं जिथं आपण खरेदीला जातो तिथं तिथं आपलं जर मुलं सोबत नेले तर काय होतं बरं?
हुशार होते.
काय बरोबर आहे.
बघतेत बाहेरचं वातावरण.
हा, बाहेरचं बघतात, त्यांना काय शिकायला मिळते त्यातून सांगा.
त्यासाठीच चालेल तर.
हा, त्याच्यासाठी मानवीच्या मम्मीने मानवीला काल गावाला नेलं तर म्हणून हसायला आलं. काय दुकानात जर तुम्ही घेऊन गेला तर काय काय बघल ते दुकानामध्ये?
म्हणजे दुकानात
काय घेतलं, त्याची किंमत काय आहे?
बरोबर आहे. कोणती कोणती वस्तू तुम्ही दुकानातून घेतात, कोणता पदार्थ घेतात ते बिलकुल बघणार आहे. ठीक आहे, तो तुम्हाला वाटेल तो पहिलीला आहे, तो बालवाडीला आहे, त्याला कळणार नाही, पण बघणार आहे, त्याला कळणार आहे, काहीतरी कळणार आहे. तुम्ही काय किलो विचारले, केवढ्याला किती वस्तू आहेत हे विचारले, काहीतरी विचारलेलं त्याच्या कानावर पडणार आहे. पहा, पहिलीला जेव्हा मुलं शाळेत येतात तेव्हा ते कितीतरी शब्द ते घरून शिकून आलेले असतात. याला शिकवलेले असतात काही, कारण ते नॅचरली शिकतं, बघून शिकतं. मग तसंच आहे, त्याला चांगलं बघण्यासाठी आपण चांगल्या गोष्टी केल्या की ते बिलकुल शिकणार आहे, नॅचरली शिकणार आहे. आणि बघा, बऱ्याच वेळेस आपल्या आईचा, वडिलांचा, घरातल्यांचा अट्टाहास असतो, निने कारण तू शिक हे, तू हे कर हे. आणि सहज जेव्हा ते शिकत जातं तेव्हा ते पटकन लक्षात राहतं. मग कोणतं लवकर शिकणार आहे ते? सहजपणे. म्हणजे प्रत्येक कृती सहज झाली पाहिजे, मग नाही. आता आपण
त्यांना सवय पडते ना की रोजच ओरडत आहेत आपल्याला.
हा, म्हणजे आणि तीच वाटत नाही ती. दररोज जर उठता बसता त्याला मारच दिला तर त्याचं नाविन्य संपून जातं.
ते नाही का, आता पहिले आपण दहावीला विद्यार्थी पास नाही, ढच व्हायचे आपले. सर लोक काय म्हणायचे आपल्या वेळेस,
अलीकडे बेंचवर बस.
हा हा, त्याच्यामुळं मुलांना हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हे लय ढ आहे, ते ढ ढ म्हणून ते ढच राहत होतं माहिती का. आणि कधी बी त्याच्यात
आपण बरेच जण सगळ्यांनी
म्हणजे त्याच्या बुद्धीवर परिणामच होतो ना तो आपण.
त्याला कुठेतरी मनात वाटतं नाही मग सगळेच मला म्हणतात की याला येतच नाही, मग मला खरंच येत नाही.
जाऊ द्या, येणार असला तरी ते
आत्मविश्वास त्याचा संपवतो. त्याला जे
पहिले सर ते काय म्हणायचे, तू दहावीला पासच होणार नाही. ते त्याच्या जिद्द असते आपण पास होऊन दाखवू, पण ते समोर सर म्हणले ना पासच होणार नाही, ते म्हणतो आपण नापासच होणार आहे. मग ते ढ मध्ये मिसळूनच जातोय.
नापासच होणार. आणि त्याच्या मनामध्ये तसे भावना तयार होती की मला आता हे काहीच येणार नाही, मी काही करू शकत नाही.
त्याचे
मी बातमी वाचली असेल पेपरला की एक मुलगा म्हणजे 12वीला 3दा नापास झाला, 12वीला 3दा नापास झाला, पण तिथून पुढे त्याने 3-4 वर्ष शेतात काम केलं. मनात खंत होती की आता आपण काहीच करू शकत नाही, ही खंत होती, पण बसला नाही. त्याने परत जॉईन केलं आणि काल तो MPSC मध्ये राज्यातून पहिला आला. ही फार मोठी गोष्ट आहे. प्रत्येक मुलाला बुद्धी असते, प्रत्येकाला काहीतरी करण्याची उमेद असते, त्याला ते दिलेलं असतं. फक्त आपण त्याला प्रमोट करायचं आणि त्याच्यातले जे गुण आहेत ते बाहेर काढायचे. प्रत्येकातही आपण म्हणत नाही. आता मुलांना पहिल्या दिवशीचा माझा अनुभव आहे, उठून काहीतरी ऍक्शन करून करायचं म्हणलं की लाजायची, नको, ती सवय नाही ना, हा मग नको नको हलायचं नको, कसं तसं येतच नाही मला.
सवय सवय.
पहिल्या दिवशी मी स्वतः केल्यानंतर त्यांना ते लाजल्यासारखं व्हायचं, नको. मग दुसऱ्या वेळेस ते काल 2 दिवस मी घेतलंच नाही. काल मॅडम तुम्ही डान्स घेतलाच नाही, मॅडम तुम्ही ते गाणं घेतलंच नाही, म्हटलं तुम्हाला करायचंच नाही, मग कशाला घ्यायचंय, नाही आज आमचं पाठ झालं. म्हणजे हा फरक असतो. त्यांच्यात असतं सगळं, फक्त त्याला आपण त्याला वातावरण द्यायचं. आता तुम्ही स्वयंपाक करता घरामध्ये, स्वयंपाक करतो आपण सगळेच जण, मग आपल्याला काय काय वस्तू लागतात स्वयंपाकासाठी, काय काय लागतं सांगा ना. ताट लागती, वाटी लागती, पातेले लागतं, चमचा लागतो, तवा लागतो, पीठ लागतं, पाणी लागतं, डाळी लागतात, भाज्या लागतात. तुम्ही करतात, मी करते, कढई लागती, तेल लागतंय, मीठ लागतंय, मसाला डब्बा लागतोय.
सगळंच लागतं.
मग हे तुम्ही सगळेच स्वतः घेता का मुलांना सांगता?
स्वतः.
हा, सांगितलं. चटणी कळती त्याला, त्यातलं मीठ कळतं त्याला, त्याच्यातला मसाला कळतो त्याला, म्हणजे काय काय कळायला लागतंय त्याला
आई काय बनवती, काय टाकते, काय नाही सगळं कळतंय त्याला.
बघा. म्हणजे त्याला रेसिपी सुद्धा कळती की आईने आधी तेलच टाकलं होतं का डायरेक्ट पाणी टाकून भाजीत तेल टाकलं नंतर, नाही सांगणार ते, बरोबर सांगणार नाही ना. मॅडम माझ्या मम्मीने ना इतकी छान भाजी केली ती, त्याला सकाळपासून जर विचारलं ना ते बिलकुल सगळं सांगतात. आणि काही गोष्टी अशा असतात की तुम्हाला सांगत नाही, ते आम्हाला सांगतात. घरातले आहेत ना, तुम्हाला काही गोष्टी माहित नसतात, ते आम्हाला माहित असतात.
काही बनवायची कणिक असते त्याच्यावरून ओळखीत की आज काहीतरी करायला.
काहीतरी आई नवीन करायला लागली, बरोबर आहे. आपण प्रत्येक गोष्ट असं म्हणायचं नाही आता तिला आपल्याला पुस्तकच घेऊन बसायचंय आणि मगच तिला शिकवायचं, अजिबात नाही. तुम्ही छोटं मोठं जरी काम असेल तर त्याच्यामध्ये त्यांची मदत घ्या. ठीक आहे, सतत ते काही पुस्तक वाचणार आहेत का? नाही वाचणार लेकरं पुस्तक. मग सतत पुस्तकं वाचायचा कंटाळा येतो आपल्याला. जर एकच काम करायचं म्हणजे कंटाळा.